अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या आता श्रावण महिन्यामध्ये शिवरात्री आणि प्रदोष समयी पूजा विधी करण्यासाठी लागणारी साधन सामग्री काय असावी ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वप्रथम या ठिकाणी एक व्हाईट कलरचा क्लॉथ आपण घेणार आहोत. त्यानंतर एका तांब्याचं किंवा पितळाच्या ताटामध्ये तुम्ही हे या प्रकारे असे पार्थिव शिवलिंग महादेवाची पिंड तयार करून घ्यायची आहे. त्यावर बेलपत्र वाहते, आधी पांढरे फूल वाहून घेते. तर अशा प्रकारे हे महादेवाचे पार्थिव शिवलिंग तयार करून घ्या आणि त्यासाठी लागणारी जी साधन सामग्री आहे ती आपण पाहूया. इकडे पहा, येथे मी साधन सामग्री जी लागणार असते पूजेसाठी ती तयार करून ठेवली आहे. तुम्हाला मी एक एक करून सांगेल, जेणेकरून हे ताट तुम्ही पूजेचे ताट तुम्ही तयार करून ठेवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पूजा कशी करावी त्याबद्दल व्हिडिओ बनवू. तर त्यामध्ये तुम्हाला आधी तुमच्याकडे हे साधन सामग्री तयार असली पाहिजे. मग यामध्ये काय असेल तर आधी हळदी, कुंकू, गुलाल, तांदूळ हे जे असते ते तुम्ही तयार करून राहू द्या तुमच्यासोबत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बेलपत्र, 108 बेलपत्र भेटली तर चांगलंच आहे, नाहीतर तुमच्याकडे जेवढे भेटतील तेवढे चांगले न तुटलेले न फाटलेले असे बेलपत्र घ्या. पूजेसाठी पुष्प, तुम्ही कलरचे पुष्प घेतले तर चांगलेच आहेत, त्यापैकी आणखी तुम्हाला व्हाईट कलरचे पुष्प जर भेटले, पांढरे फुलं हे महादेवाला प्रिय असतात, त्यामध्ये जर धोत्र्याचं फूल भेटलं तर अतिउत्तमच आहे, तर ते तुम्ही घ्या. त्यानंतर जे फळ असतील फळ, तुपाचा दिवा, विड्याचे पानं, सुपारी, तांदूळ. तांदूळ घेताना बघायचं ते की अखंड असावेत, कुठेही तांदूळ हे तुटलेले नसावेत. अखंड तांदूळ, इलायची, लवंग, कापूर, पिवळे चंदन, त्यानंतर इत्र, काळे तीळ चिमूटभर घ्या. त्यामध्ये कलावा, मौली आणि पांढरी वस्त्रमाळ घ्या. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हे फळ आहे, इथे शमीचे पान, त्यानंतर बेलफळ, इथे तांदूळ दिसत आहे, हे 108 तांदूळ तुम्हाला मोजून घ्यायचे आहेत. 108 तांदूळ, साबूत तांदूळ न तुटलेले. तर तुमच्याकडे कमलगट्टे असतील तर 5 कमलगट्टे घ्या. हे गहूचे दाणे आहेत, 21 गहूचे दाणे घ्यायचे आहेत मोजून. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही काळे मिरे आहेत, काळे मिरे देखील तुम्हाला 21 घ्यायचे आहेत मोजून. काळे मिरे 21, गहू 21 आणि तांदूळ 108. आणि जे काळे तीळ आहेत ते तुम्ही चिमूटभर घेतले तरी चालते. सुपारी मात्र 3 घ्यायचे आहेत. धोत्र्याचं एक फूल, 7 बेलपत्र घ्यायची आहेत. तुपाचा दिवा तयार करून ठेवायचा आहे. तुपाचा दिवा तयार केल्यानंतर त्यामध्ये देशी घीचं तूप नक्की घालायचं आहे. जर तुम्हाला जर 5 फळं भेटली तर 5 फळे घ्या, नाहीतर जेवढी तुमच्याकडे असतील तेवढी तुम्ही घेऊ शकता. मिठाई प्रसाद म्हणून किंवा जे काही स्वीट तुमच्याकडे तुम्ही अर्पण करू शकता, किंवा ते जर नसेल तर साखर देखील तुम्ही प्रसादासाठी म्हणून ठेवू शकता. यामध्ये पाणी घेतलेलं आहे, एक तांब्या भरून पाणी, एक लोटा पाणी अभिषेक करण्यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता पंचामृत तयार करून घेतलेलं आहे. या ठिकाणी पंचामृत यामध्ये काय काय येत असतं, दूध, दही, तूप, मध आणि साखर. तर हे पंचामृत तुम्ही वेगवेगळे सेपरेटसुद्धा ठेवू शकता किंवा त्याला तुम्ही एकत्र देखील करू शकता. एकत्र करताना प्रमाण लक्षात घ्यायचं आहे. दुधाची क्वांटिटी जास्त असेल त्याच्यापेक्षा दही थोडा छोटा चमचा, अर्धा चमचा, मध अगदी 4 थेंब, त्यानंतर तूप 2 थेंब आणि साखर चिमूटभर. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुमची ही पूजन सामग्री तयार असली पाहिजे. लक्षात येत आहे? तर अशा प्रकारे तुम्ही ही सगळी पूजन सामग्री तयार करून ठेवा. पूजेसाठी धूपबत्ती, अगरबत्ती तुमच्याजवळ असली पाहिजे आणि पार्थिव शिवलिंग तयार करून घ्यायचे आहे. लक्षात येत आहे? तर तुम्हाला सांगते, या श्रावण महिन्यामध्ये हा आपल्या धर्मामध्ये सगळ्यात सगळ्यात पवित्र असा मानला जाणारा महिना आहे. त्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जेवढी महादेवाची सेवा कराल तितकी तुम्हाला जास्तीत जास्त फळ भेटणार आहे. महादेवांची सेवा करण्यासाठी हा उत्तम असा महिना आहे, सर्वांना माहीतच आहे. परंतु त्यासाठी काही नियम आहेत, हे नियम कडक फॉलो केलेच पाहिजेत. मग कुठले नियम आहेत? तर श्रावण महिन्यामध्ये मांसाहार, मद्यपान पूर्णपणे वर्ज्य असावे. कुणी देखील मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही. तुमच्या घरी जर कुणी करत असतील, घरी तर बनवायचं नाहीच आहे, आणि घरचे जर कोणी बाहेर जाऊन खाणारे असतील तर त्यांना देखील सांगा की कृपा करून ॲटलिस्ट हा श्रावण महिना तरी तुम्ही मांसाहार, मद्यपान करू नका, तरच आपली सेवा, आपली पूजा ही देवापर्यंत पोचणार असते.
पूजेला बसण्यासाठी एक आसन घ्या. त्यामध्ये विविध प्रकारचे आसन असतात, तर ते कुशाचे आसन असलेले कधीही उत्तम. यामध्ये इथे तुम्ही बघू शकता हे कुशाचं आसन आहे, कुशापासून बनवलेलं आहे. हे कुशाचे आसन हे तुमच्या आरोग्यासाठी सर्वोत्तम तर आहेच आहे आणि गुरुचरित्रामध्ये याबद्दल इम्पॉर्टन्स सांगितलेलं आहे, माहिती सांगितलेली आहे की कुठल्या आसनावर बसून पूजा केल्यावर तुम्हाला काय फळ भेटते. तर त्याबद्दलही मी गुरुचरित्राचा आदर्श घेऊन तुम्हाला एक व्हिडिओ बनवून अपलोड करेलच. जर समजा तुमच्याकडे नाही आहे सध्या कुशाचं आसन, तर तुम्ही तुमच्याकडे असलेलं कापडी किंवा कोणतंही आसन घेऊ शकता. शेवटी तुमची श्रद्धा महत्त्वाची, तुम्ही किती भक्तिभावाने पूजा करता ते महत्त्वाचं. ठीक आहे. तर असं नाही आहे की कुशाचं आसन नाही आहे तर आम्ही कशी पूजा करावी. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी करून घ्यायची आहे उत्तमरित्या. पूजेचे साहित्य, आसन, इथे धूपबत्ती वगैरे मी लावणार आहे. अगरबत्ती धूपबत्ती लावून घ्यायची आहे आणि पूजेचे तयारी सुरुवातीला करून घ्यायची आहे. श्रावण महिन्यामध्ये पाळायच्या नियमामध्ये आणखीन एक नियम आहे की हा श्रावण महिना आपल्या धर्मामध्ये आपण केशकर्तन वर्ज्य असते, आपल्याला केशकर्तन वर्ज्य असते. तर कोणीही श्रावण महिन्यामध्ये केशकर्तन करू नये ही नम्र विनंती आहे सर्वांना. जेवढे सात्विक राहता येईल तेवढे सात्विक राहा, सात्विक अन्न खावा. ज्यांना शक्य असेल तर कांदा लसूण तुम्ही वर्ज्य केलात तर तेही उत्तमच आहे. तर अशा प्रकारे ही पूजा केलेली आहे, पूजेची तयारी केलेली आहे. आपण पूजेचा व्हिडिओ आपण नेक्स्ट याच्यामध्ये रेकॉर्ड करून अपलोड करणार आहात. तर त्यासाठी तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागेल. ह्या ॲक्च्युली मी तुम्ही पूजेची तयारी कशी करावी त्यासाठी हे बनवलेला व्हिडिओ आहे की पूर्वतयारी लागते. हे जर सर्व सामान असेल तर तुम्ही ते पूजाविधी व्यवस्थित पार करू शकाल. आणि कुठलीही पूजाविधी सुरू करताना एक लक्षात घ्यायचं आहे की सगळ्यात आधी तुम्हाला दीप प्रज्वलित करायचा असतो. दीप, धूपबत्ती आणि अगरबत्ती. आपल्या धर्मामध्ये, आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे की कुठलीही पूजा ही आपण अग्नीच्या साक्षीने करतो आणि अग्नीच्या साक्षीने केलेली पूजाच ही व्यवस्थित फळाला येते. ठीक आहे. तर अशा प्रकारे पूजेविधीची तयारी करून घ्या आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित स्टेप बाय स्टेप पूजा कशी करायची, महादेवाची पार्थिव शिवलिंगाची पूजा कशी करायची ते पाहूया. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये काही तुमचे पॉझिटिव्ह थॉट्स असतील तर तुम्ही आम्हाला शेअर करू शकता आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.